नमस्कार, माझे नाव विश्वजित विश्वास साळोखे. मी कोल्हापूरचा आहे. 1994 साली माझे वडील विश्वास शिवराम साळोखे यांनी शाहूपुरीमध्ये श्री महालक्ष्मी शेती अवजार विभाग या नावाने शॉप चालू केले. 2005 साली Padcorp Padgilwar Private Limited या कंपनीशी आम्ही जोडलो गेलो. यांच्याशी जोडण्याचं मुख्य कारण असं होतं की आम्ही ह्याच्या आधी पण पंप रिपेरी वगैरे करत होतो, सेल करत होतो, तर आम्हाला सर्व्हिस वगैरे काय अशी भेटत नव्हती. 2005 साली आमच्या वडिलांना श्री सागर पडगिलवार यांचे वडील रवी पडगिलवार यांनी स्वतः इथं भेट घेतली आणि ते म्हणले, आमचे फक्त प्रोडक्ट तुम्ही ठेवा आणि ह्याचा काय रिझल्ट येतोय तो बघा तुम्ही. मग आमच्या वडिलांनी निर्णय घेतला, आता बघूया आपण ठेवून. मग त्यानंतर आम्ही सुरुवातीला एक 5 ते 10 पंप मागवले. मग आम्हाला जरा पंप पण चांगले वाटले, थोडे कॉस्टली होते इतर पंपांपेक्षा. खरं आम्हाला माहिती होतं की आम्ही रिपेरी वगैरे करतोय, त्यामुळं ह्या पंपाच्यामध्ये काय फरक आहे आणि काय क्वालिटी आहे हे आम्ही लगेच म्हणजे आम्हाला कळाली. मग आम्ही सुरुवातीला विकले थोडे, नंतर आम्हाला असं असं कळाले की हा पंप इतर पंपापेक्षा जास्त टिकतो पण आणि मेंटेनन्सला पण लगेच येत नाही. मग आम्ही हळूहळू असं चालू केलं. मग त्यांनी पण आम्हाला रिस्पॉन्स वगैरे व्यवस्थित दिला की हां तुम्ही विका, आम्ही तुम्हाला सर्व्हिस वगैरे देतो. आणि दिली पण त्यांनी, म्हणजे असं नाही की तुम्ही फक्त सेलच करा आम्ही तुम्हाला सर्व्हिस देतो असे बोलले नाही, त्यांनी सर्व्हिस पण आम्हाला दिली. मग असे असे आमचे बॉन्डिंग आणि हे एकमेकांशी जोडले गेले. सागर पडगिलवार यांनी आम्हाला पूर्ण सपोर्ट केला. त्यांनी जवळजवळ आम्हाला डिजिटल मार्केटिंग कशी करायची किंवा कस्टमरांच्या दुकानात जाऊन किंवा आता आमचे डीलर लोक पण भरपूर आहेत आमच्या आसपास, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट कसा करायचा, त्यांना कसं आपले प्रोडक्ट चांगले आहेत हे पण आम्हाला त्यांनी ट्रेनिंग टाईप आम्हाला सगळं तिथं पुण्यात बोलवून सगळं आम्हाला शिकवलं. म्हणजे ह्या कंपनीच्या पंपांचं मेन वैशिष्ट्य असं आहे की नाही, त्यांची जी क्वालिटी आहे ती इतर पंपाच्या क्वालिटीपेक्षा एकदम हेवी आहे. पण आता बॅटरी पंप आहेत ना त्यांची बॅटरीची क्वालिटी आणि इतर कंपनीच्या ज्या बॅटऱ्या आहेत त्यात भरपूर फरक आहे. आणि आता आम्हाला पण असा कंपनीनं सर्व्हिसचा हे ठेवला आहे की आम्ही असं सांगितलं ना त्यांना की बाबा हां आम्ही असा पंप विकला आहे आणि एवढ्या वॉरंटी पिरियडमध्ये आहे, तर त्यांनी अशी कधीच आम्हाला उडवाउडवीचे उत्तर दिलेलं नाही. त्यांनी आम्हाला शांतपणे ऐकून त्यांची सर्व्हिसमध्ये बॅटरी पण चेंज करून दिल्या आणि त्यांचे स्पेअर पार्ट पण त्यांची अवेलेबिलिटी एवढी आहे ना की पुढच्या कस्टमरला थांबायला लागत नाही. असं काय होते, त्यांना ओरिजिनल कस्टमरला ओरिजिनल प्रोडक्ट मिळालं ना तर ते खुश होते. त्यांना सांगायचं एक आणि द्यायचं एक असं काही कंपनीचं नाही, जे ओरिजिनल आहे तेच देतात आणि पंपात जे मटेरियल येतं तेच देतात.
तर कागलपाशी एक आमचं कस्टमर आहे, त्यांना पण असाच अनुभव आला होता. त्याने पण भरपूर ठिकाणी पंप वेगवेगळ्या कंपनीचे घेतलेले. मग तो असाच आला होता की मला म्हणला, माझे भले 500 रुपये जास्त घ्या, खरं मला चांगला पंप द्या. मग मी त्याला सुझोमॅक्स म्हणून हा पेट्रोल पंप त्यांना सजेस्ट केला. त्यानंतर त्यांनी जवळजवळ 1-2 महिन्यानं मला फोन करून सांगितलं की दादा, तुम्ही मला पंप चांगला सजेस्ट केला आहे आणि त्याला अजिबात मेंटेनन्स नाही किंवा काय नाही. आणि त्यानंतर त्यांनी आता 6 महिन्यानंतर मला जवळजवळ 20 ते 25 पंप त्यांनी म्हणजे त्यांच्या अनुभवातून मला कस्टमर त्यांनी दिले. एवढा त्यांचं प्रोडक्ट चांगला आहे. चिंचवडपाशी एक आमचे कस्टमर आहेत, त्यांना पण बॅटरी पंपाचा असाच प्रॉब्लेम येत होता की त्यांच्या बॅटऱ्या लगेच 2 महिन्यात 3 महिन्यात खराब व्हायचं. त्यांचा भाजीपाल्याचा हे होता आणि त्यांना फवारणी दररोज लागत होती पंपाची. त्यामुळं त्यांना काय व्हायचं, बॅटरी सारखं बदलायचं म्हणजे त्यांना म्हणजे असं त्यांनी हे झालं होतं, त्यांना प्रॉब्लेम येत होता बॅटरी सारखं चेंज करणे. मग त्यांनी पण आम्हाला असं सजेस्ट केलं होतं की तुम्ही पंपाची बॅटरी चांगली असलेला पंप काढा, मग तुम्ही कुठला सजेस्ट करताय. मग त्यांना मी सांगितलं आमच्याकडे पॅडकॉर्प कंपनीचे पंप आहेत, यांचा एक लिथियमचा पंप निघाला नाही, लिथियम बॅटरीचा पंप निघाला, तो वापरा तुम्ही, त्याची बॅटरी लवकर खराब होत नाही आणि त्या बॅटरीला 1 वर्षाची वॉरंटी येते. मग त्यांनी पण कॉस्टली विचार करत घेतला, खरं त्यांचा पण अनुभव एवढा चांगला आहे की नाही, तो जवळजवळ आता 3 वर्ष झाले त्यांची बॅटरीला काही प्रॉब्लेम आलेला नाही. आणि त्यांनी चार्जिंगला वगैरे जे आधी जास्त वेळ लावत होते, चार्जर खराब होते ते, तसा ह्या पंपात पण काय प्रॉब्लेम नाही. त्यामुळं तो कस्टमर पण आमचा खुश आहे. असे भरपूर कस्टमर आहेत, नाही म्हटला तरी 100 ते 200 कस्टमर असे जुडले गेलेले आहेत आपल्याशी. पॅडकॉर्प ही कंपनी इतर कंपनीपेक्षाही वेगळीच आहे, याची अनेक कारणं आहेत. त्यातलं एक मेन कारण म्हणजे सागर सर. सागर सरांचा स्वभाव इतका चांगला आहे आणि इतका फ्रेंडली आहे की त्यामुळे त्यांच्याशी बिझनेस करायला कधीही प्रॉब्लेम आला नाही मला. आणि त्यांनी मला वेळोवेळी सपोर्ट पण केलेला आहे. त्यांनी आता मेन म्हणजे मला ते डिजिटल मार्केटिंग तर त्यांनी मला प्रॉपर शिकवलंच आहे. प्लस तिथली त्यांची टीम पण चांगली आहे. तिथं मला त्यांनी प्रॉपर बोलवून किंवा सगळे पंप कसे जोडायचे, काय जोडायचे, कोण कस्टमर आला की त्यांना कसं हे रिपेअर करायचं किंवा विकताना कसं सांगायचं हे पण शिकवले. आता ते त्यांचं एक नवीन प्रोडक्ट सीडर मशीन म्हणून आहे ना मार्केटमध्ये, त्याचं पहिला मला विकताना म्हणजे एवढं नॉलेज नव्हतं की याला एवढे दात आहे, ते कसं विकायचं, कस्टमरचा रिस्पॉन्स कसा येईल. तर त्यांनी मला सांगितलं, तू एकदा ये इथं पुण्यात, मी तुला सगळं सांगतो किंवा त्याची पूर्ण माहिती देतो, त्यानंतर तू हे करू शकतोस, कस्टमरला माहिती देऊ शकतोस. मी गेलो तिथे, मला त्यांची टीम आहे, त्यांनी व्यवस्थित ते खोलून व्यवस्थित शिकवलं. त्यानंतर जवळजवळ तर सीडर मशीन मी आज तागायत जवळजवळ 3000 सीडर मशीन मी विकलेले आहेत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. आणि त्याचे पार्ट आणि हे त्यांनी मला सर्व्हिस पण भरपूर दिलेली आहे त्याची.
आणि ह्या कंपनीचं वैशिष्ट्य म्हणजे काय, हे कंपनी नुसतं एक प्रोडक्ट काढून थांबत नाही, तर त्या प्रोडक्टमध्ये नवीन नवीन बदल घडवते. म्हणजे आता पहिला पेट्रोल पंप आला, त्याला दोरी वडायचं टाईट होतं, मग नंतर त्यांनी इनोव्हेशन केलं, ती इझी स्टार्ट केलं. प्लस पंप तो टाकी उलटा करून वतायचा होता, मग त्यांनी काय केलं, साईडला टोपण होतं, त्याला एक इझी नॉब काढला, त्यानुसार थोडंसं इझी केलं की त्यातलं पाणी कमी होतं. प्लस त्यांनी पाटीला जे कुशन होतं ते शेतकऱ्यांना पाणी उचलल्यावर टाईट वाटत होतं, तिथं पण त्यांनी इनोव्हेशन आणलं, तिथं ॲक्युपंक्चर टाईप सिस्टीम त्यांनी मागं बसवली, त्यानुसार त्यांना पाठीव घ्यायला पण इझी झालं. असे वेगवेगळे ते त्यांनी इनोव्हेशन पण केले. 2005 साली ज्यावेळी मी सुरुवातीला 4 ते 5 पंप विकले, त्यानंतर हळूहळू 5, 50, 100 असे विकत गेलो. आत्ता मी मागच्या वर्षी त्यांचे एवढे पंप विकले, त्यामध्ये मी नुसता हा डबल बुल पंप आहे ना, हा साधारण 1100 पंप एकच मॉडेलचे विकले. इतर मॉडेल तर भरपूरच विकले, त्याची तर काय गिनतीच नाही. आणखीन एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला, लॉकडाऊनच्या काळात जिल्हा बंदी होती. तुम्हाला तर माहितीच आहे की इतर कुठलेही प्रोडक्ट जिल्ह्यात येत नव्हते व्यवस्थित, ट्रान्सपोर्ट लाईन पण बंद होती. अशा वेळी पण आम्हाला नियम एवढे होते की फक्त 2 ते 3 तास दुकान उघडायचे, त्यावेळी शेतकऱ्यांसाठी सवलत होती. खरं त्यावेळी पण कंपनीनं आम्हाला व्यवस्थित मालाचा पुरवठा केला, त्यावेळी पण आम्हाला कमी पडून दिलं नाही. हे पण मला तुम्हाला त्या कंपनीबद्दल एक वैशिष्ट्य सांगायचे आहे. पॅडकॉर्पचे जे सागर सर आहेत, यांचा स्वभाव इतका चांगला आहे की ते डीलरशी, म्हणजे आता मी त्यांच्याशी जो संपर्क करतो, असं मला कधीच वाटलं नाही की मी एका कंपनीच्या बिझनेसमॅनच्या ह्यांच्याशी बोलतोय. ते मला अगदी घरच्यासारखे असे बोलतात. आणि त्यांनी मला असं पण स्वतःहून सांगितले की तू नुसतं कस्टमरशी चांगल्या पद्धतीने बोल. मला त्यांच्याकडून भरपूर काही शिकण्यासारखं आहे. आणि ते असे प्रोत्साहन पण देतात. म्हणजे मला आता सांगायचं झालं तर जे मी 1100 डबल बुल विकले, त्यानिमित्त त्यांनी मला अवॉर्ड पण दिला. त्यामुळे मला प्रोत्साहन मिळाले आणखीन पंप विकायचे, आणखीन सेल कसा वाढावा आणि आणखीन सेल कसा वाढावा यासाठी पण ते मदत करतात, की तुम्हाला माहिती पण देतात की कसं आपलं प्रोडक्ट खपलं जाईल मार्केटमध्ये किंवा त्याची कशी माहिती द्यावी, हे पण ते व्यवस्थित सांगतात. मला इतर डीलरांना हाच संदेश द्यायचा आहे की इतर कंपन्यांच्या प्रोडक्टपेक्षा ह्या कंपनीचे प्रोडक्ट चांगलेच आहेत. तुम्ही क्वालिटी बघा, नुसतं रेट कमी आहे म्हणून तुम्ही दुसरे प्रोडक्ट घेऊ नका. ह्यांचे जरी रेट कमी असले तरी त्यांची त्या मानानं क्वालिटी पण आहे. नुसतंच जर तुम्ही हलकं प्रोडक्ट विकला आणि त्याची सर्व्हिस देत बसलं तर ते दुकानात येणारे कस्टमर आहे ना, ते पण तुमच्यात म्हणेल की बाबा इथं घ्यायला नको, हे हलक्या क्वालिटीचं प्रोडक्ट येते. त्याच ठिकाणी तुम्ही आपला जर एक पंप त्यांना दिला तरी ते तुमच्याकडे आणि 4 कस्टमर घेऊन येतील. प्लस ह्या कंपनीच्या प्रोडक्टमधनं तुम्हाला नफा पण चांगला होतो. वैयक्तिक माझे पण उत्पन्न ह्या कंपनीचे प्रोडक्ट विकल्यामुळे भरपूर वाढलेलं आहे. 2005 पासनं जर आतापर्यंत बघितलं तर मी भरपूर प्रगती केली आहे.
असं नाही की मी फक्त सेल केला आहे, कंपनीने पण विका म्हणले, असं नाही. मी भरपूर प्रोडक्ट विकले, भरपूर नफा मिळवला. तुम्ही पण याचा फायदा घेऊ शकताय. ह्यांची एप्रिल महिन्यात जी स्कीम असते त्याचा तुम्ही फायदा घ्या, त्यात पण तुम्हाला जास्त पैसे सुटतील. आणि आफ्टर सर्व्हिस चांगली आहे यांची. असं नाही की त्यांनी फक्त सेल करतात, सर्व्हिस पण देतात ते चांगली. जो 2005 पासून जी माझी आतापर्यंत जी प्रगती झालेली आहे, हे बघून माझे वडील आणि माझ्या घरच्यांना त्याबद्दल माझे कौतुक आहे. याबद्दल मी पॅडकॉर्प कंपनीचा आभारी आहे. Thank you Padcorp. समृद्ध शेतकरी, संपन्न भारत.